नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. आता आपण धरण, धोम धरण म्हणजे बोरीवच्या इथनं किती पाणी खाली गेलंय, कारण आता यावर्षी पाऊस पण कमी आणि उन्हाळा आहे. उन्हाळा आला नाही, उन्हाळा येईल आता, म्हणजे आल्यासारखाच आहे. <clears throat> तर पाणी खूप कमी होत चाललंय, तर किती कमी झालंय ते बघायचंय. मागच्या वेळेस किती होतं ते मी दाखवलंय तुम्हाला. <clears throat> त्यानंतर तिथला पूल, त्यानंतर तिथला पूल बघायचा आपल्याला. पूल बांधतात तिथल्या wai चा कसा मोठा पूल आहे तसा तिथं पूल बांधतात, तो पूल बघा धरणाच्या अगदी जवळ. ते झाल्यावर आपले पोहायचं एक ठिकाण आपण शोधून काढलेलं धरणाच्या त्या बाजूला, पाणी असं हळूहळू कमी झाल्यावर ते आता तिथपर्यंत पाणी आहे का कुठं गेलंय, पोहण्याचं ठिकाण आपलं कसं आहे का नवीन कुठं आहे, जागा झाली चांगली, जर असली चांगली तर पोहायचं थोडंफार, बघायचं तिथं कसं काय ते, हे सर्व दाखवतो. या वेळेला काय तुम्हाला रस्ता दाखवत नाही, कारण काय रस्ता अनेक वेळा सारखंच ते रस्ता रस्ता झाला, त्यामुळं डायरेक्ट तिथं गेल्यावर तिथंच व्हिडिओ का शूटिंग करायला सुरुवात करणार आहे.
वा, आणि रुंद नाही एवढा का नाही ग?
हा काय शहरातला पूल नाही, त्यामुळं रुंद नाही एवढा, पण तरी बरा आहे, चांगला आहे तसा पूल. हा बघा, ह्या धरण, हे आहे धरण, धोम धरण. धरणाच्या इथला हा पूल मागच्या वेळेला तुम्हाला दाखवलेला, कधी होतोय कधी होतोय, अजून काय उद्घाटन ह्याचं झालेलं नाही रीतसर, पण आम्ही आलो आत्ता ह्या गाडीवरनं, जाहीर करून उद्घाटन करतील. कलरचं काम चालू आहे बघा, हे बघा इकडं कलरचं काम चालू आहे. कलर बलर दिल्यावर ह्याचं उद्घाटन होईल. ह्या खरा खरी ह्याची मजा कधी येणार आहे, आपण जेव्हा पूर पाण्याला पूर येईल ना तेव्हा इथनं बघायला गर्दी होणार आहे, तेव्हा मस्त हे एक प्रकारचं पर्यटन झाल्यासारखंच होणार आहे. वाईट कशी वाईट गर्दी होती तेवढी नाही, पण सुरुवाती सुरुवातीला इथनं पाणी कसं दिसतंय वाहणार. एक झाड बघा मस्त आहे, लाल कलर. इकडं आपलं पाचीर आहे, तर हे आपल्याला दिसणार आहे. तर बघितलं हा पूल आहे. आता पूल बघून झाला, आता आपल्याला जायचंय पोहण्याचं ठिकाण बघायला. ह्या वर्षी काय पाऊस पडला नाही, त्यामुळं पाणी खूप खाली गेलेलं असणार आहे.
हा पवा. चालूच होईना, चालू होईना. उगाच मला पन्नास वेळा हात लावायला. घ्या पवा या.
चालू झाले का?
हो होय, करू का बंद आता?
बऱ्याच दिवसानंतर धरणाच्या पाण्यात आंघोळ केली. किती आहे काय आहे माहित नव्हतं. यावेळेस जरा खूप खूप या वेळेला खूप कमी झालंय पाणी. थंडी हवा असली की येता येणार नाही. दोन तीन दिवस जरा थंडी कमी आहे, त्यामुळे आता यायला नाही. हे बघा, ह्या धरणाच्या इकडे ठिकाणी हे काय सीन दिसतोय बघा. हा आहे आपला पोहण्याचा नवीन स्पॉट. आपण चांगला केला आहे
हम्म
पावसाळ्यात
हम्म बघायला हो, पाणी सोडल्यावर.
पाणी हलवू देऊ नको, कर बंद.
हे बघा किती पाणी खाली आलंय. रस्त्यापासून किती आलंय खाली आपण बघा. त्या बाजूला बघा किती आलंय खाली.
पराठा.
मग जरासं धुकं आहे, धुकं असल्यामुळं थंडी कमी आहे जरा. वाईकरांसाठी हा बीचच आहे एक प्रकार, समुद्र नाही पण समुद्र किनारा आहे. त्या हॉटेल पासून, मुख्य हॉटेल पासून किती लांब आहे बघा, पाणी किती खाली गेले.
आधी कुठपर्यंत होतं?
पाणी वर असायचं.
त्या घोड्यापाशी ना.
हम्म.
आपलंच करायचं, आपलं आपण आपलं ड्रायव्हिंग एकदा करायचं होतं ना आपण.
काय हम्म. केस असे झाले त्या मगाशी अंघोळ पवलो ना त्या ह्याच्यापाशी, त्यामुळे हे केसाची वाट लागली अशी.
काय?
हे बघा इकडं बदक बदक कशी आहेत. ह्यात बसायचं असेल आणि जायचं असेल नाही पण
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही ते चालून फिरवायचं असेल.
Like, share and subscribe.
आपलं फिरवायचं.
Subscribe करायला विसरू नका.